शेगाव तालुक्यातील माटरगाव येथील माटरगाव ते कठोरा जुना रस्ता आहे. या रस्त्याने लहान छोटीशी वस्ती आहे. या वस्तीत जवळपास 15 घरे असे रहिवाशी राहतात व शेतात जाण्यासाठी बरेच शेतकरी या रस्त्याने शेतात जाताना शेतकरी व वस्तीतील रहिवाशी, शाळेचे विद्यार्थी यांना रस्त्याने जाताना खूप अडचण येत आहे.
बोलू काय? आमची तिसरी पिढी आहे ती. आबा, बाबा, आमचे वडील चार आणि आमची तिसरी पिढी आहे ती. तरी आजपर्यंतही या गावातून कोण्या सरपंचानं, कोण्या आमदारनं, कोण्या खासदारनं फक्त आमचे मतं घेत गेला आणि आमची कोणतीच काळजी नाही केली. आम्हाला लाईट नाही, रात्री घरामध्ये साप निघतात. आम्ही 500-6वी घरं, इकडे 7 घरं आहो, इकडे 7-8 मीटर दिला त्यानं, फक्त त्याला पैसा पाहिजेत. आजपर्यंत काही सरपंच होऊन गेले आणि आताही होतील, पण आम्ही त्याच्यासाठी जिवंतच नाही. फक्त आम्ही त्याच्यासाठी जिवंत याच्यासाठी आहो, फक्त त्याला मतं द्या, त्याला सरपंच बनवा, आमदार खासदार बनवा, जिल्हा परिषद अध्यक्ष बनवा, पंचायत समिती अध्यक्ष बनवा. आणि आता अजूनही मला वाटत नाही की हा व्हिडिओ जर जाईन सरकारकडे तर या रस्त्याची आमची काही व्यवस्था होईल म्हणून.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.